अनधिकृत पाण्याचा उपसा टाळण्यासाठी नदीकाठचा वीज पुरवठा खंडित करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. नाशिक पाटबंधारे विभाग नाशिक प्रकल्पांच्या क्षेत्रात गतवर्षी अत्यल्प पाऊस झाला. यंदा देखील कमी पाऊस असल्याचे भाकीत वर्तवण्यात आले. त्यामुळे भविष्यात तालुक्यात पिण्याचे पाणी व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यात धरण, बंधारे, कालवे, नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा उपसा होत आहे. त्या अनुषंगाने मोठे, मध्यम व लघु पाटबंधारे प्रकल्प परिसरातील वीज पुरवठा खंडित करण्यात यावा असे आदेश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिलेले आहेत. दिनांक 28 मार्च 2024 पासून पुढील आदेश येईपर्यंत हा विद्युत पुरवठा खंडित राहणार असल्याचे आदेशात नमूद करण्यात आले. त्यामुळे दारणा नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. जिल्ह्यातील संभाव्य पाणी टंचाई लक्षात घेऊन आगामी काळात पिण्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये या उद्देशाने नाशिक पाटबंधारे विभागाने अहवाल सादर केला आहे. त्यात दारणा धरण समूहातील दारणा, मुकणे, वालदेवी, वाकी, भाम आणि बाहुली, चेडी बंधारा व नांदूर मध्यमेश्वर बंधारा या मोठे, मध्यम व लघु पाटबंधारे प्रकल्पांमध्ये तसेच दारणा नदी व कादवा नदी व जलाशयाचे डावा व उजवा तीर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे पाण्याचा उपसा होत असल्याचे अहवालात नमूद करण्यात आले. दारणा धरण समूहातील मोठे, मध्यम प्रकल्प व लघु पाटबंधारे प्रकल्पाच्या क्षेत्रामध्ये यंदा अल्प पावसामुळे धरण क्षेत्रात पाणीसाठा झपाट्याने कमी झालेला आहे. त्या पाणीसाठ्यामधून नागरिकांना व जनावरे यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय होणे आवश्यक असल्याने नाशिक पाटबंधारे विभागांतर्गत मोठे, मध्यम प्रकल्प व लघु पाटबंधारे प्रकल्पाचे परिसरातील विद्युत पुरवठा खंडित करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिलेले आहेत. वीज पुरवठा खंडित केल्या जाणाऱ्या गावांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. दारणा धरण लगतचे इगतपुरी तालुक्यातील नांदगाव बुद्रुक, लक्ष्मीनगर, मालुंजे, समनेरे, मोगरे, मुंडेगाव, खंबाळे, धामणगाव, बेलगाव ताराळे, धामणी, साकूर, घोटी खुर्द, माणिकखांब, उंबरकोन, उभाडे, कृष्णनगर, घोटी बुद्रुक, देवळे, दौडत, पिंपळगाव मोर, सोमज आणि वाघिरे. दारणा नदी लगतचे शेनीत, नांदगाव, नांदूरवैद्य, बेलू, पांढुर्ली, अगसखिंड, विंचुरी दळवी, जोगलटेंबी, नायगाव, नाशिक तालुक्यातील मोहगाव, बाभळेश्वर, दोनवाडे, शेवगेदारणा, राहुरी, वंजारवाडी, लोहशिंगवे, लवी, चेढी, साडेगाव, सामनगाव, कोटमगाव, हिंगणवेढे, दारणा, सांगवी, जाखोरी. मुकणे धरणालगतचे इगतपुरी तालुक्यातील कावनई, मुकणे, रायंबे, कानोळे, गोंदे, वाडीवरे, मुरंबी, मोडळे, सांजेगाव, वालदेवी धरणालगतचे पिंपळगाव, दहेगाव, जातेगाव आणि इगतपुरी तालुक्यातील लहानगेवाडी, चेडी बंधाऱ्यालगतचे भगूर, नाणेगाव, संसरी, पळसे, बेलदगव्हाण, इगतपुरी तालुक्यातील साकूर याप्रमाणे धरण, बंधारे, कालवे, नदीपात्रालगतचे रोहित्र बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत.
दरम्यान शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा तर शेतकरी देशोधडीला लागतील अशी प्रतिक्रिया जुंद्रे यांनी दिली आहे. 28 मार्च रोजी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दारणा नदीपात्र परिसरातील विद्युत पुरवठा खंडित करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचा निषेध म्हणून लोहशिंगवे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी करून शेतकरी आक्रमक झालेले आहेत. कोणत्याही शेतमालाला भाव नाही. दुग्ध व्यवसायावर शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह चालू आहे. चाऱ्याला पाणी मिळालं नाही तर दुग्ध व्यवसाय धोक्यात येईल, जनावरे जगणार नाहीत, शेतकरी देशोधडीला लागतील म्हणून लोहशिंगवे शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य युवराज जुंद्रे, किरण जुंद्रे, सोमनाथ चौधरी, रवी जुंद्रे, शांताराम जुंद्रे, माजी सैनिक विष्णुभाऊ बेरड आदींनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. दरम्यान नदीपात्रालगतचे रोहित्र बंद करण्याच्या निर्णयाबाबत लोहशिंगवेचे ग्रामपंचायत सदस्य युवराज जुंद्रे यांनी AB News प्रतिनिधीला अधिक प्रतिक्रिया दिली आहे.
जिल्हाधिकारी माननीय शर्मा साहेब यांनी 28 मार्च रोजी एक GR काढलेला आहे. नाशिक परिसरातील धरणाच्या लगतच्या नदी परिसरातला सर्व विद्युत मोटारींचा विद्युत पुरवठा खंडित करण्यात यावा यासाठी गेल्या 2.5 महिन्यापासून आमच्या नदीपात्रातलं पाणी नगर असेल, मराठवाडा असेल या ठिकाणी चालू आहे. त्यावेळेस माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी विरोध केला नाही, कुठल्याही लोकप्रतिनिधींनी विरोध केला नाही. आज आम्हाला 8 घंटे वीज देण्याचं सरकारनं कबूल केलं आहे, त्यापैकी 4 तासही आम्हाला वीज मिळत नाही. अतिशय बिकट परिस्थिती या शेतकऱ्यांची या ठिकाणी आहे आणि आज शेतीमालाला कुठल्याही शेतीमालाला भाव या ठिकाणी नाही आहे. आज आमच्या परिसरात पशुधनावर शेतकरी जगत आहे. जनावरांना चारा चारून दूध काढून आपला उदरनिर्वाह या ठिकाणी शेतकरी करत आहे आणि आज ऊस असेल, चारा पिके असतील यांना पाणी भरून शेतकरी उदरनिर्वाह करत आहे. आणि आज जर विद्युत पुरवठा खंडित केला तर शेतकरी अक्षरशः देशोधडीला लागेल. आज आमच्या परिसरात धरणं आहे, पाणी मात्र दुसऱ्या जिल्ह्यांना जात आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत सकारात्मक विचार करून आपला निर्णय मागं घेतला पाहिजे, अन्यथा शेतकरी आत्महत्येचा विचार करतील, आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची जिल्हाधिकारी साहेबांनी नोंद घ्यावी.
AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.